सोलापूर महापालिकेच्या हद्दीत सगळीकडं मोकाळ जनावरांनी धुमाकूळ घातलेला आहे असं म्हणायला खेद वाटतो की सोलापूर म्हण म्हणजे एक गोशाळा झाली की काय असं वाटायला लागलं आहे परंतु या सगळ्याचं खूप असं व्हायला लागलं प्रॉब्लेम की लोकांना येता जाता त्या वा जनावरांनी धडक दिल्यामुळं अपघात व्हायला लागलेत काही लोकांचे हातपाय मोडलेत काही लोक जखमी झालेत जा त्याबरोबरच मार्केटमध्ये ज्या महिला भाजी विकायला बसतात त्यांची भाजी देखील ती जनावरं खातात व त्यांचं नुकसान होतं आणि या सर्व प्रकाराकडं महापालिका डोळे झाकून बसलेली असल्याकारणानं आज शिवसेनेनं या ठिकाणी आयुक्त मच्छिंद्र घोलप यांना निवेदन दिलेलं आहे की या मोकाड जनावरांचा बंदोबस्त जर झाला नाही तर आम्ही संबंधित विभागामध्ये शेण आणून टाकल्याशिवाय राहणार नाही व या सर्व मागचं गणित जे आहे ते आर्थिक असल्यानं ते लोक जवळपास रोज दहा ते पंधरा हजार घेऊन त्या लोकांची पकडलेली जनावरं गोपचूप व कुठेतरी जिथं निर्जन जागा असते त्या ठिकाणी सोडून देतात आणि त्यामुळे नागरिकांना त्रास होतो परंतु शिवसेना या प्रकरणावर आवाज उठवल्याशिवाय कदापि गप्प बसणार नाही आज शिवसेनेच्या वतीनं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी माझे सहकारी शहर प्रमुख महेश दारावशेकर संदीप बेळमकर आमच्या सहकाऱ्याने गोलप यांना एक निवेदन दिलेलं आहे की ते निवेदनाचा विषय असा आहे की जे मोकाट फिरणारे जनावर आहेत पण ते मोकाट फिरणारे जनावर नसून त्यांचे मालक आहेत ते मालकांना सवय लागलेली आहे की आपले जनावरं रस्त्यावर सोडून द्यायच्या फक्त दूध पिळण्यासाठी फक्त बोलून घ्यायचं अशा पद्धतीनं हे या भागातील जनावरांच्या मालकाचं काम आहे परंतु अतिक्रमण महापालिका अतिक्रमणने कुठल्याही जनावराला पकडून घेत नाही पकडून नेलं तर सुद्धा त्या त्यांच्या लागेबंदी असतात दोन मिनटात सोडून देतात त्यामुळे अनेक लोकांचे ॲक्सिडेंट ह्या मोकाट जनावरामुळे होत आहे आणि भाजी विक्रेत्यांना ह्याचा प्रचंड त्रास आहे मी एक आयुक्तांना उपायुक्तांना एक विषय सांगितला की अनेक जे महापालिके रस्ते आहेत त्या रस्त्यावरच जनावर बांधून म्हणजे पूर्ण रस्ताच कॅप्चर केलेला आहे त्यामुळे ही महापालीच्या अतिक्रमणचे अधिकारी कुठेही फिरत नाहीत पेठ असू द्या चाटी गाडी असू द्या सराबकट असू जे जे महत्त्वाचे हो बाजार बाजारपेठ आहेत त्या बाजारपेठेमध्ये प्रचंड अतिक्रमण आहे पण कुठं तरी एखाद्या चांगल्या टॅक्स भरलेल्या दुकानदाराला त्रास करायचं आणि गावगाव करायचं काम केल्यासारखं पण असं कुठलंही काम ते महापालिका करत नसून आम्ही यांना इशारा दिलेला आहे लवकरात लवकर हे मोकार जनावरांचा दो बंदोबस्त करा आणि अतिक्रमण करणाऱ्या लोकांचा बंदोबस्त करा आणि नाही तर जनतेला जे टॅक्स भरून जनता फिरती त्यांना मोकळा श्वास घेऊ द्या अन्यथा आम्ही शेणाचा सडा हे आयुक्त काढल्याशिवाय टाकल्याशिवाय सोडणार नाही मध्यंतरीसडेचं महत्त्वाचं म्हणजे आता महेश धाराशिवकर शराब बाजाराचे व्यापारी आहेत त्यांच्यामुळं आम्हाला मा, या माहिती कळाली आम्ही त्यावेळेस आम्ही गेलो तिथं प्रत्यक्षात अनेक वर्षापासून टॅक्स भरणाऱ्या व्यापाऱ्यांचे बोर्ड काढण्यात आले जे अतिक्रमण नव्हतं की ज्या दुकानदाराचे कट्टे आत होते पायऱ्या आत होते आणि त्यांचा नामफलकसुद्धा वे नियमाच्या आत सुद्धा या लोकांनी जाऊन फार्स केला फार्स करून गावगाव केला परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही की त्या दुकानदाराने विरोधात कोर्टामध्ये केस घातलेले आहे परंतु आता कारवाई बंद झाली तुम्ही म्हटल्याप्रमाणे ठराविक ठिकाणी करायचं प्रसिद्धी मिळायचं आणि कारवाई बंद करून जायचे पर ते परत त्यांचे त्यांचे महिन्याला आपल्याला पैसे वसूल करायचे आणि जिथं का का जिथं अतिक्रमण मूळ आहे तिथं जायचंच नाही त्यामुळे ह्या महापरिषद अधिकारी तुमचं ट मा स्मार्ट सिटीचे टेंडर असू द्या किंवा अतिक्रमणचा असू द्या सगळीकडे अधिकारी भ्रष्टाचाराने हात बरपटलेले आहेत इकडं कोणाचे लक्ष नाही आयुक्तच दुपारशिवाय येत नाहीत त्यामुळं आयुक्ताचा या शहरातील लोकांचा संपर्क होत नाही त्यामुळे आयुक्तांनी वेळेवर इथं अकरा वाजता येऊन बसावा आणि लोकांचं म्हणणं ऐकावं आणि सोलापूर शहरामध्ये मा फेरफटका मारून सोलापूरची परिस्थिती हाताळून घ्यावी जे सराब बाजारात ब्रिटिश काल पूर्व होतं ते देखील या बनसोडे महाशयाने अतिक्रमण दाब सांगून नोटीस न देता मनमर्जीने पाडलं आणि परत सराब कटेत याची त्यांची धाडं झाली कारण सगळ्याचं नेमात होतं फक्त त्याची नोकरी जाऊन घर रोडवर येऊ नये म्हणून हा सगळा खटाटोप व्यापाऱ्यांनी थांबवला आणि हा अधिकारी गुंड घेऊन फिरतो सोबत बाउन्सर घेऊन फिरतो ह्याला काय गरज आहे बाउन्सर घेऊन फिरायची हा देखील सर्वसामान्य नागरिकांचा सवाल आहे